नमस्कार, सानवीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त इथे पालक पुरी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करू. इथे मी एक गड्डी पालक स्वच्छ करून घेतलेली आहे. ती तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपली साफ केलेली पालक यामध्ये ॲड करायची आहे आणि याला एक पाच मिनटं उकळी काढून घ्यायची आहे आणि मध्ये एक ते दोन मिनटं झाले की अशा पद्धतीने अलटीपलटी करून घ्यायची आहे आणि इथे आपली पालक उकडलेला आहे. आता पालक इथे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यामधलं पाणी सगळं झारून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यावरती थोडं थंड पाणी घालायचं आहे आणि एक पाच मिनटं याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थंड झालेली पालक घालायची आणि तीन ते चार मिरच्या इथे पालकेसोबत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे ही पेस्ट पाणी न घालता मी बारीक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि पेस्ट बारीक करून घ्यायची. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी कणिक घेतलेलं आहे, अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रवा पण ॲड करायचा आहे आणि आपण जी बारीक केलेली पेस्ट आहे ती पण यामध्ये चमच्याच्या सहाय्याने सर्व पेस्ट काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व पेस्ट मी इथे काढून घेतलेली आहे. इथे आता मसाले घालूया. इथे एक चम्मच मी तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच जिरा आणि एक चम्मच धणा पावडर घातलेली आहे. इथे मी तीळ घातलेले आहे एक चम्मच आणि इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक पळी इथे मी तेल घातलेलं आहे. तेलाने एकदम अजिबात तेलकट होत नाही आपल्या पुऱ्या, कुठेही तेल लागत नाही आणि तळल्याच्या नंतर हाताला पण तेल लागत नाही. आणि आता हळूहळू हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आधी पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण मिश्रण एक जीव करून घ्यायचं आहे आणि नंतर हवं तितकं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून याचा एक कणिकचा गोळा करून तयार करून घ्यायचा आहे. हवं तितकंच पाणी घालायचं, जास्त पाणी लागत नाही. आणि इथे आपण कणिकचा गोळा तयार करून घेतलेला आहे.
त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झाल्याच्यानंतर अगदी थोडंसं तेल घालायचं आणि आणखी एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. कुठेही मग तेल घातल्याने कुठेही पीठ चिटकत नाही. अशा पद्धतीने इथे आता थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि याला आपल्या लगेचच त्याच्या लाट्या करून घ्यायच्या आहे. आधी लाट्या करून घेतल्या की पुऱ्या करायला सोपं जातं आणि गॅसही वाया जात नाही. इथे मी सर्व लाट्या करून घेतलेल्या आहे. थोडंसं कणिकसुद्धा घेतलेलं आहे. हवं तर लावायचं, नाही तर काही गरज पडत नाही. इथे मी पुरी आता लाटून घेत आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. पुरी अलटीपलटी करूनच लाटायची आहे, जेणेकरून ती टम्म फुगते. हे बघा, अशा पद्धतीने पुरी जास्त जाडही नाही, जास्त बारीक पतलीही लाटायची नाही. इथे मी एकीकडे तेल गरम करून घेतलेलं होतं आधी, त्यामध्ये लगेचच पुऱ्या सोडायच्या आहे अशा पद्धतीने. हे बघा किती टम्म फुगते आपल्या पुऱ्या, कलरही खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने त्यावरती तेल घालायचं, ते त्याने पटकन पुरी टम्म फुगते. इथे आपल्या पालक पुरी मस्त अशा तयार आहे. किती सुंदर अशा पालक पुरी तयार झालेली आहे. बघा, आणखी बाकीचे आहे त्या पण मी इथे तळून घेत आहे. एकदम मस्त अशी टम्म फुगलेली पालक पुरी इथे तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला कस कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.